नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार.
आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
साऊ जी व्हरायटी होती ती चारशे, साडेचारशे, पावणे पाचशेपर्यंत एकदम चांगले माल गेलेले आहेत. आणि जे हायब्रिड आहे ते तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशेपर्यंत चांगले माल. जे मेघदूत आहे किंवा तुमचे आर्यमान आहे, जे नवीन माल चालू झाले ते साडेतीनशे, पावणे चारशे रुपये नवीन. जुने माल आहे तीनशे, साडेतीनशे रुपये.
आर्यमान?
आर्यमान तेच ना, आर्यमान, मेघदूत वगैरे ते.
साऊ?
साऊ चारशे, साडेचारशे, चांगला माल एकदम पाचशे, पावणे पाचशे.
एकशे आठ?
एकशे आठ तीनशे, साडेतीनशे.
योगी पस्तीस?
योगी वगैरे आता सध्या नाही चालू, याच व्हरायट्या चालू आहेत. आणि अं, थोडासा माल पण कमी पडत चाललेला आहे. नाशिक पट्ट्यामधले पण जे नवीन माल होते ते जरा जुने होत चाललेले, त्यामुळे मार्केट टिकून राहील असा अंदाज वाटतोय.
बाजारभाव असेच राहतील?
राहते.
पावसाचा काय फटका?
पावसात झालेला आहे फटका, त्याच्यामुळे जुने जे बाग होते ते सर्व खराब झालेले आहेत. नवीन बाग आहेत त्यांना चांगला त्याचा फायदा होईल आता भविष्यात बाजारभावाला.
नवीन कुठल्या लागवडी आता?
नवीन आता विरांगची आणि साऊची लागवडी होतील आता याच्या पुढं. आता नवीन ज्या लागवडी चालू व्हायला आहेत त्या मेघदूतच्या आणि साऊच्या आहेत.
शेतकऱ्यांना काय सांगाल, कोणती लागवड करा बेस्ट राहील?
जर याच्यानंतर लावायचं असेल तर विरांग आणि साऊ लावा. आता ज्या लागवडी आहेत त्या मेघदूत आणि साऊच्या चालू होतील.
आज आवक कशी होती? जास्त होती?
आज आवक जेमतेम होते, एक सात आठ हजार कॅरेटची होती.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज काय परिस्थिती आहे टोमॅटोची?
आज टोमॅटोची परिस्थिती साऊ झाले आज पाचशे साडेपाचशे रुपये, चारशे रुपयापासून साडेपाचशे रुपयापर्यंत चांगले माल. आणि बाकीचे जे हायब्रिड जी व्हरायटी आहे, हायब्रिड व्हरायटी तीनशे रुपयापासून तर पावणे पाचशे पाचशे रुपयापर्यंत मुंबईवाल्यांनी माल घेतलेत. मॉलचे माल पाचशे साडेपाचशे चारशे साडेचारशेपर्यंत गेलेत.
आर्यमान?
आर्यमान पण त्याच भावात गेलेले आहेत. कमी कलर माल खूप कमी असल्यामुळे त्याचे बाजारभाव थोडेसे जास्त आहेत.
मेघदूत?
मेघदूत येत नाही. मेघदूत आलं तरी पाचशे रुपयाच्या आसपास जाते, साडेपाचशे सहा पावणे सहाशे रुपये.
मेघदूत कशामुळे येत नाही?
मा पावसाने खराब झालेत माल, डॅमेज झालेत माल. आणि अं, त्याची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी डिस्कलर झालेली आहे, त्याच्यामुळे ते येत नाहीत माल.
एकशे आठ?
एकशे आठ पण तेच भाव जाते, पाचशे साडेपाचशे रुपये.
नवीन व्हरायटी योगी पस्तीस?
योगी पस्तीस आत्ता चालू नाही. योगी पस्तीसचा पिरियड वेगळा आहे,
कधीपासून चालू होईल?
ते अजून एक पंधरा दिवसानंतर चालू होऊ शकतो.
पंधरा दिवसानंतर. नवीन कुठली व्हरायटी?
नवीन व्हरायटी आत्ता सध्या तर नाही, परी म्हणून एक आलेली आहे साहूमध्ये, पण त्याचा रिझल्ट अजून काय पाहिला नाही आम्ही.
हम्म. हम्म.
पण नवीन व्हरायटी आहे साहूची.
आता परत अ, कुठल्या लागवडी आता नवीन?
आत्ता विरांगच्या लागवडी चालू आहेत. साहू आणि विरांग भरपूर मोठ्या प्रमाणात लागवडी आहेत.
शेतकरी बांधवांना काय सांगाल, कोणती लागवड करा?
शेतकरी बांधवांना साहू आणि विरांग या दोन्ही लागवडी करा, योग्य बाजारभाव मिळेल. पावसाने खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, तर अ, त्याचे पैसे चांगल्या प्रमाणात होतील आणि योग्य पद्धतीने निवड करून आणा.
धन्यवाद दादा.
ओके.
नमस्कार.
आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
बाजार होती, माल पण होती बाजार.
साऊ?
साऊ गेले चारशे साडेचारशे चांगले साऊ. दोनशे ते चारशे.
आर्यमान?
आर्यमान पण चांगले माल गेले साडेतीनशे चारशे रुपये.
मेघदूत?
मेघदूत बी चारशेपर्यंत होते चांगले माल.
एकशे आठ?
एकशे आठ आत्ता दिसत नाही आज.
जास्त दिसत नाही.
नाही दिसला आज.
योगी?
योगी कुठे आहे की नाही?
हाईस्ट बाजार व्हायला लागला.
हाईस बाजार होती पाचशेपर्यंत.
पाचशेवर. पावसाचा काय फटका?
पावसाच फटका आहे ना शेतकऱ्यांना.
काय काय प्रॉब्लेम येतो टोमॅटोला?
टमाट्याला काय करपा बिरपा येते थोडंफार.
टिपका येतो, चिरटा येतो, खरडा येतो.
ते पावसामुळे.
दादा, तुम्ही काय सांगा, आज काय बाजार होता?
बाजार होते माल पाहून अडीचशे पासून पाचशे पर्यंत.
अडीचशेपासून पाचशेपर्यंत.
हम्म.
आर्यमान?
आर्यमान तीन रुपये, साडेतीन रुपये.
साऊ?
शाहू चारशे पाचशे रुपये.
मेघदूत?
मेघदूत गेले चारशे रुपये चांगले माल, चार साडेचार.
चारशे रुपये. एकशे आठ?
एकशे आठ नाही तेवढे सहज आता.
जास्त येत नाही. हाईस्ट हाईस्ट बाजार हो काय लागला?
हा, पाचशे रुपये झाले आज.
हाईस्ट. पाचशे रुपये. बाजार अशीच राहतील की
आता आज राहील, सध्या माल कमी आहे,
कमी? कशामुळे आवक कमी?
आवक कमी आहे. पावसामध्ये आता नुकसान झाले बागाचे.
हम्म, हम्म.
मागच्या याच्यात आठवड्यात बाजार कमी होते, जुने माल सोडून दिले लोकांनी आता.
नवीन कुठल्या लावगड आहेत का नाही आता?
नवीन आता चालू विरांग लावतात लोक आता येतील एक दोन महिन्यांनी.
विरांग.
हम्म.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
साकूर मांडवा.
साखर मांडू.
हम्म.
टोमॅटो घेऊन आले?
हा, टोमॅटो.
कोणती व्हरायटी?
साऊ.
साऊ.
हम्म.
किती शेतात लागवड आहे?
आहे दोन तीन एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च येतो, तार जर आपले घरचे असेल तर ऐंशी नव्वद हजार रुपये येतो खर्च.
हम्म. हम्म, हम्म. आज काय मार्केट गेलं?
आज अं, साऊ खपलं चारशे साडेचारशे, मॉलवाले पाचशे रुपयापर्यंत.
किती कॅरेट होते?
कॅरेट होते शंभर होते.
शंभर कॅरेट.
हम्म.
किती तोडा आहे?
हा तिसरा तोडा आहे.
हा, तिसरा तोडा.
तिसरा तोडा आहे. हम्म.
अजून किती तोडे होते?
अजून होतील पाच सहा तोडे होतील.
पाच सहा तोडे.
हम्म.
तर नवीन कुठल्या लागवडी आहेत का नाही?
नवीन आहे, नवीन आहे ना आर्यमान आहे.
आर्यमान आहे.
हम्म.
आर्यमान किती?
आर्यमान आहे एक एक एकर आहे.
परवडतं का नाही?
आता काय परवडा, पावसाने पार सगळे माल धुवून नेलेत काय.
हम्म. पावसाचा काय प्रॉब्लेम काय आला टोमॅटोला पावसामुळे?
पावसाचं उकला आला, त्याच्यानंतर खराब झालेले.
हम्म. हम्म, हम्म. धन्यवाद.
ठीक आहे.
तीनशे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज काय रेंज काय बाजार?
तीनशे चारशे रुपये.
तीनशे चारशे रुपये.
हा.
आर्यमान?
आर्यमान कमी आहे. आर्यमान बी तेच गेला तीनशे चारशे. आता माल पाहून मा मा मेघदूत बी तेच.
मेघदूत? साऊ?
साव गेला चारशे साडेचारशे.
नवीन व्हरायटी एकशे आठ?
एकशे आठ मेघदूतच्याच रेटमध्ये जाते.
हम्म.
अजून कुठली नवीन व्हरायटी मार्केटमध्ये?
नाही नाही, अजून तर नाही आली कोणती नवीन.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
वाढतील वाढतील, एवढे एक आठ एक दिवसात वाढतील.
आठ एक दिवसात.
हा.
पावसाचा काय प्रादुर्भाव?
पावसामुळे तर मग जोडले ना माल, पावसामुळेच खराब झाले दादा माल. पावसाचा फटका बसला ना शेतकऱ्यांना. जिथं शंभर निघत होते तिथं पन्नास बी नाही येऊ राहिले आता. अवघड परिस्थिती झाली.
नवीन नवीन कुठले माल?
नवीन माल हेच आपले एकशे आठ, बासष्ट बे आपलं बासष्ट बेचाळीस बी नाही आता म्हणायला.
हं.
मेघदूत आहे आणि आर्यमान आहे बस, आणि साऊ आहे. एवढे तीन चार व्हरायटीज आहेत आपल्या मार्केटला.
आता शेतकऱ्यांनी कुठल्या लागवड केल्या पाहिजेत नवीन?
ही चांगली आहे ना, मेघदूत चांगली आहे, एकशे आठ चांगली आहे, चांगली व्हरायटी आहे.
हं. धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच ओजी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. आपल्याला अशाच शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ याच चॅनलवर पाहायला मिळतील. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.